आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
घाटनांद्रे येथील द्राक्ष शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांचा एकोणपन्नास लाख एकोणऐंशी हजार रुपयांना गंडा. kavathemahankal पोलीस ठाण्यात तीन व्यापाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल. घाटनांद्रे तालुका kavathemahankal येथील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा माल घेऊन त्यांना पैसे न देता चेक देऊन संशयित आरोपींनी बँक खात्यामध्ये पैसे न ठेवता चेक बाउन्स होऊन फसवणूक केली आहे. तसेच काही शेतकऱ्यांना चेक न देता व शेतकऱ्यांना पैसे न देता फसवणूक केली म्हणून द्राक्ष व्यापारी महादेव बाबासाहेब गडदे राहणार नरसुपूर सेलू बेकिरणी परभणी, हरीश कुमार बिंदीवर शहा राहणार Bharola village open D block Azadpur उत्तर पश्चिमी दिल्ली, मोहित कुमार असे तीन संशयित आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद संदीप बाळासो शिंदे राहणार घाटनांद्रे तालुका kavathemahankal यांच्यासह चौदा शेतकऱ्यांनी दिलेली आहे. द्राक्ष व्यापारी महादेव गडदे, हरीश कुमार बिंदीवर, मोहित शाह यांनी संगनमत करून एक फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दरम्यान संदीप शिंदे यांच्यासह गावातील पंधरा शेतकऱ्यांची एकोणपन्नास लाख एकोणऐंशी हजार अडुसष्ट रुपयांची द्राक्षे घेऊन शेतकऱ्यांना पैसे न देता चेक देऊन संशयित आरोपींच्या बँक खात्यामध्ये पैसे न ठेवता चेक बाउन्स होऊन फसवणूक केली. तसेच काही शेतकऱ्यांना चेक न देता व पैसे न देता फसवणूक केली म्हणून पंधरा शेतकऱ्यांनी kavathemahankal पोलीस ठाण्यात फसवणूक केल्याबाबत गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये बाळासो बहिर्जी पाटील यांची चार लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयांची फसवणूक झाली आहे. संदीप शिंदे यांची दोन लाख एक्केचाळीस हजार एकशे अठरा रुपयांची फसवणूक केली, तर हर्षल शिंदे यांची दोन लाख ऐंशी हजार रुपयांची फसवणूक केली. नेताजी झांबरे यांची दोन लाख बारा हजार सातशे त्र्याण्णव रुपयांची फसवणूक केली. उत्तम शिंदे यांची दोन लाख बासष्ट हजार दोनशे सदतीस रुपयांची फसवणूक केली. पवन शिंदे यांची एक्केचाळीस हजार शंभर रुपयांची फसवणूक केली आहे. स्वेजित शिंदे यांची चार लाख बावीस हजार तीनशे त्र्याऐंशी रुपयांची फसवणूक केली. विठ्ठल शिंदे यांची दोन लाख एकोणपन्नास हजार एकशे ऐंशी रुपयांची फसवणूक केली. विजय रंगराव साळुंके यांची एक लाख सव्वीस हजार चारशे वीस रुपयांची फसवणूक केली. रामचंद्र सदाशिव साळुंके यांची दोन लाख दहा हजार दोनशे दहा रुपयांची फसवणूक केली. संजय रावसाहेब शिंदे यांची सात लाख अडतीस हजार चारशे एकतीस रुपयांची फसवणूक केली. मानसिंग वसंत झांबरे यांची तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे रुपयांची फसवणूक केली. प्रवीण जयसिंग शिंदे यांची एक लाख ब्याण्णव हजार सातशे आठ रुपयांची फसवणूक झाली आहे. प्रमोद जयसिंग शिंदे यांची पन्नास हजार पाचशे बासष्ट रुपयांची फसवणूक केली आहे. शिवाजी तुकाराम जाधव यांची दहा लाख अकरा हजार सहाशे तीस रुपयांची फसवणूक झाली आहे. विष्णू एकनाथ जाधव यांची एक लाख सोळा हजार चारशे शहाण्णव रुपयांची फसवणूक केली आहे. असे एकूण मिळून एकोणपन्नास लाख एकोणऐंशी हजार अडुसष्ट रुपयांची शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कोळेकर करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.